प्रचंड उत्साहात सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करताना खोपोलीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाल्यावर महायुतीच्या माध्यमातून पुढील पाच वर्षाच्या कालावधीत शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याचा शब्द थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर पत्रकारांशी संवाद साधताना दिला आहे.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही पाच वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुती महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. शंभर टक्के विश्वास आहे की जी पारंपरिक युती झालेली आहे शिवसेना, बी जे पी आणि आर पी I युती, त्या युतीमध्ये फक्त मीडियामध्ये काही बातम्या होत्या की युती होईल हो- होणार नाही, परंतु सर्व उमेदवारांना आणि आमच्या सर्व पक्षश्रेष्ठी यांना विश्वास होता की पूर्णपणे जे महायुतीचं जे काही वाटप असेल सीटचं ते व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं आहे आणि आता पूर्ण जल्लोषपूर्ण वातावरण आहे.
शिवसेना शिंदे गट, भाजप आणि आरपीआय महायुतीचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांनी पंधरा प्रभागामधील नगरसेवक पदाच्या उमेदवारांसह मोठं शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे, भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून शिळफाट्यावर भव्य रॅली काढण्यात आली होती. याप्रसंगी महायुतीचे कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीतील उमेदवारांचे जागा वाटप कोणतेही अडथळे न येता झाले आहे. त्यामुळे विजयासाठी चांगले वातावरण असल्याचे कुलदीपक शेंडे यांनी यावेळी नमूद केले. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.